हा पॉईंट दिला आहे पण पूर्ण ड्राय आहे सध्याच्या कंडिशनला ड्राय. त्यांना सांगून हा पॉईंट दिलेला आहे कारण त्यांचं बांधकामाची तयारी आहे. आत्ताचा सीझन आहे जवळपास एप्रिल महिना आहे आणि पूर्ण ड्राय पॉईंट आहे. फक्त त्यांचं बांधकामाचं नियोजन आहे, त्यामुळे त्यांना 450 फूट घ्यायला सांगितलं आहे. पाणी त्यांना अजिबातच दिसणार नाही, फक्त लेअर चेंजेस जरी दिसले तरी 100% त्यांना पावसानंतर पाणी मिळणार आहे. ही वर्ष घाणेरडं असल्यामुळं स्पष्ट बोलून पॉईंट दिलेले कधीही चांगले. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि खरं बोललेलं जर आवडत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला मारताना
हं.
एक असा ड्राय पॉईंट म्हणूनच मारायला लागेल. आत्ताची कंडिशन सांगतो मी तुम्हाला, म्हणजे क्लिअर कट सांगतो.
बरं. हं, हं.
आणि ही कंडिशन तुम्हाला सांगतो. फक्त हा पॉईंट आहे ना, पॉईंट मारताना लक्षात ठेवा त्याचा काही.
हां.
नियोजन कधीच आहे
लगेच रामनवमीला.
बांधकामाचं?
लगेच करायचं, त्यासाठीच घ्यायचं आहे.
माझं ऐकता.
हां.
सध्या सगळ्या लेअर आटलेल्या आहेत.
ओके.
तुमच्या प्लॉटमधले A to Z layer आटलेले आहे.
ओके.
त्या पॉईंटला तुमच्या प्लॉटमधून सगळीकडून येणार लेअर इथे येते, पण सगळ्याच्या सगळे आटलेले.
हं. ओके.
त्यामुळे तुम्हाला हा पॉईंट मारून ठेवायचा म्हणून मारायचा आहे 400 फूट.
हं. ओके.
कळलं?
ओके.
एकदा पाऊस चालू झाला की हे कामात येणार, तोपर्यंत नाही.
आणि उन्हाळ्यात नंतर?
नंतर होत आहे हे पहिल्या वर्षी त्रास दे, पहिल्या वर्षी, आता हे वर्षीच खराब आहे.
हां. हां, पावसान.
एकदा वापरात आलं पावसाळ्यात की परत चालून जाते. हे कसं असते, जोपर्यंत वापरात येत नाही तोपर्यंत पण लेअर कामाला येत नाही.
बरं.
कर बरं व्हिडिओ. बोला.
किशोर राठोड.
हां, हा भाग कुठला आहे?
वडाची वाडी.
वडाची वाडी, कात्रज.
श्री Castle face.
Katraj, Katraj. मित्रांनो, हा पॉईंट निघाला इथं गज खावलाय. हा पॉईंट सध्या तरी पूर्ण ड्राय आहे, परंतु यांना बिल्डिंगचं काम चालू करायचं आहे. आत्ताच्या कंडिशनला ती पूर्ण ड्रायच जाईल, पण याच्यासारखा दुसरा पॉईंट या प्लॉटमध्ये मिळणार नाही. त्यामुळं त्यांना हा आत्ताच्या कंडिशनला ड्राय समजूनच 400-450 फूट मारायचं आहे. पण पावसाळ्यानंतर इथे एकदमच चांगलं पाणी निघण्याचे 100% चान्सेस आहेत. त्यामुळं त्यांना आत्ता पॉईंट पूर्ण ड्राय समजूनच मारायचे.
ओके.
तुम्हाला वाटल्यास आता काय त्याला पर्यायच नाही.
अरे.
म्हणजे मी स्पष्ट बोलूनच तुम्हाला सांगतोय की बाबा बांधकाम चालू करायचं आहे म्हणूनच ड्राय समजूनच तुम्हाला मारायचं आहे. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, हा बोरवेल पॉईंट जसा अंदाज व्यक्त केला होता त्या पद्धतीनं ड्रायच गेलेला आहे. म्हणजे माझा जो अभ्यास चालू आहे त्यामध्ये थोडं का होईना यश मिळालेलं आहे. जरी ड्राय दिसला तरी तो अभ्यासाचा भाग आहे. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.